ज्ञानराज माझी योग्याची माऊली, ज्ञानराज माझी योग्याची माऊली. गेले निगमवल्ली प्रगट केली, गेले निगमवल्ली प्रगट केली. गीता अलंकार नाव ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाव ज्ञानेश्वरी.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, झेंडा रोविला.
नमस्कार श्रोते हो, आणि आज आपण आलेलो आहोत नीरा गावामध्ये आणि नीरा गावामध्ये आज नीरा स्नान इथे माऊलींच्या पालखीचं इथे होतं आणि अतिशय एक वेगळा अनुभव देऊन जाणारा हा क्षण आहे. आणि आज त्याच निमित्तानं आपण काही इथल्या वारकऱ्यांसोबत छान गप्पा मारणार आहोत आणि तुम्ही आपल्या Acharya 90 FM सोबत या आषाढी वारीमध्ये सुद्धा सामील झालेले आहात. तर मी RJ Komal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि Acharya 90 FMच्या आपल्या आषाढी वारी या स्पेशल पॉडकास्टमध्ये. काका, तुमचं नाव काय आहे, कुठून आलात तुम्ही?
मी जालन्याहून आलो.
जालन्यावरून आलात. आपलं नाव काय?
श्रीकृष्ण अंबादास कांबळे.
कधी आलात तुम्ही नीरामध्ये?
आता 8-9 वाजता झालं.
8-9 वाजता. आणि कधीपासून, किती वर्षांपासून तुम्ही ही वारी करताय?
मी 10-11 वाजता झाले मी वारी करतोय.
वारी करताय आणि हे वाजवताय तुम्ही, कसा अनुभव आहे, कसं वाटतं वारीला आल्यावर?
हा. वाज चांगला चांगला असतो, चांगलं वाटतंय मला, आनंद वाटतंय. हा, आनंद वाटतो.
आनंद वाटतो. आज किती जण आले साधारणपणे तुमच्यासोबत?
आम्ही 10-50 लोक आलो आम्ही.
50 एक लोक आले.
हा.
आणि आज नीरा स्नान इथे होतं, पालखीचं दर्शन वगैरे होतं, कसं काय इथे अंदाज असतो, काय एकंदरीत सगळ्या गोष्टी होतात?
चांगलं होतं, चांगलं आहे, चांगलं आहे, समजा चांगलं.
चांगलं वाटतं.
हा.
नाव आणि तुम्ही कुठून आलात?
आम्ही आलोय आरवडे, तासगाव, सांगली.
तासगाव मधून आलात. आणि किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
मी 10-11 वर्ष झालं वारीला येते.
वारीला येताय. कसा अनुभव असतो वारीचा?
खूप छान अनुभव आहे. वर्षभराची एनर्जी एकट्या वारीमधून मिळते.
<laughs> पण मी काय म्हणते, आता तुम्ही एवढ्या दिवस घरच्यांना सोडून लांब राहता, कसं वाटतं पण?
घरच्यांची आठवणच येत नाही.
<laughs> क्या बात आहे. तुम्ही कुठून आलात ताई, तुमचं नाव?
आम्ही सांगली जिल्ह्यातून आलोय.
हा.
माझं नाव छाया माने.
हा.
छान वाटतंय वारी.
वारीत. आणि आज नीरा स्नान होणार आहे माऊलींच्या पालखीचं आणि इथे एक वेगळा सोहळा असतो, भरपूर गर्दी आहे, तरी पण आज इथे तुम्हाला नव्या मैत्रिणी भेटल्यात, कसं वाटतंय?
छान वाटतंय या. काही सुद्धा मागची आठवण येत नाही. छान वाटतंय.
<laughs> क्या बात आहे, thank you.